सर्वांना रामकृष्ण हरी. आपण आज दीपावली निमित्त राग पुरिया धनश्री आणि शेवटी सोनीचा वापर केलेला आहे. या पुऱ्या धनश्रीमध्ये रे आणि ध कोमल लागतात, म तीव्र लागतो आणि सोहनी या रागात धैवत हा शुद्ध घेतलेला आहे आणि सोहनीला पंचम वर्ज आहे, म्हणून गाताना हा दोन्ही राग थोडे अवघड जातात. पण पहिल्यांदा आलाप कशी गायची आणि नवीन कलाकारांसाठी हे उपयुक्त असा आलाप आणि नोटेशन पद्धतीनं आपण आज एकनाथ महाराजांचा अभंग पाहणार आहोत, जेणेकरून सर्वांसाठी भजनामध्ये उपयुक्त असा हा आलाप आणि अभंग ठरणार आहे. रामकृष्ण हरी. हम्म. सा नि ध नि सा ध नि सा ग म ग रे सा सा ग म ग म प ग म ध प ग म ध नि ध नि सा ध नि रे सा सा नि ध प ध प म ग म ग रे सा. आ आ आ आ आ आ आ आता आपण अभंग कसा गायचा हे पाहणार आहोत नोटेशन पद्धतीनं. आजी दिवाळी दसरा, साधू संत आले घरा, साधू संत आले घरा, साधू संत आले घरा. प प प प म ग म ग ग रे ग म ग रे सा सा सा. प प प प म ग म ग ग रे ग म ग रे सा सा सा. आजी दिवाळी दसरा, साधू संत आले घरा, साधू संत आले घरा, साधू संत आले घरा. पायी घाला मिठी, आनंदे नाचू वाळवंटी, नी नी रे ग ग ग ग ग म ध म ग म ग रे सा. अंगी घाला मिठी, आनंदे नाचा वाळवंटी, पायी घाला मिठी, आनंदे नाचा वाळवंटी, पायी घाला मिठी, आनंदे नाचा वाळवंटी, आनंदे नाचा वाळवंटी, आनंदे नाचा वाळवंटी. पायी घाला मिठी, आनंदे नाचा वाळवंटी, पायी घाला मिठी, आनंदे नाचा वाळवंटी, पायी घाला मिठी, आनंदे नाचा वाळवंटी.
पाहू हरीचे ध्यान, तेणे सवे समाधान. पाहू हरीचे ध्यान, तेणे मना समाधान. प प प प म ग म ग ग रे ग म ग रे सा सा सा. पाहू हरीचे ध्यान, तेणे मना समाधान. तेणे मना समाधान, तेणे मना समाधान. एका जनार्दनी भाव. आता इथं सोहनी रागाचा वापर केलेला आहे, राग सोहनी. एका जनार्दनी भाव, विठे उभा विठ्ठल राव. मग मधनी नी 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 धनी धम धनी रे सा सा. एका जनार्दनी भाव. आ आ आ आ आ आ आ ए आ आ रे एका जनार्दनी भाव, विठे उभा विठ्ठल राव. एका जनार्दनी भाव, उठे उभा विठ्ठल राव. आजी दिवाळी दसरा, साधू संत आले घरा. साधू संत आले घरा, साधू संत आले घरा.